महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार संघटना फेडरेशन आहे, त्याच्यातर्फे आज इथं तुळजापूर तालुक्यातल्या कामगारांचा मेळावा घेण्यात आलेला आहे. मेळावा खूप चांगला झालाय. जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या सगळ्या वेगवेगळ्या गावातून लोक आलेले आहेत. मेळाव्याची प्रमुख मागणी जी आहे ती म्हणजे गेली जवळजवळ 20 ते 25 वर्ष हे कामगार काम करतात आणि त्यांना जगात सगळ्यात कमी असा पगार दिला जातो, दिवसाला 83 रुपये. तर आमची अशी मागणी आहे की जी काही किमान वेतन आहे त्या किमान वेतनाप्रमाणे सगळ्यांना पगार मिळाला पाहिजे, त्यांना सामाजिक सुरक्षा मिळाल्या पाहिजे, पेन्शन फंड वगैरे ग्रॅज्युएटी ही मिळायला पाहिजे. याच्यासाठी आजचा मेळावा आम्ही घेतला आणि आजच्या बैठकीमध्ये असं ठरलंय की या न्यायासाठी हायकोर्टामध्ये आपण अपील करायचं आणि त्याच्या संबंधीची संमती या तालुक्यातील सर्व कामगारांनी दिलेली आहे आणि हा लढा आम्ही पुढे घेऊन जात आहोत.
मी डॉक्टर अशोक थोरात, महाराष्ट्र शालेय पोषण आहार कामगार संघटना फेडरेशनचा राज्य सरचिटणीस. तर ह्या शालेय पोषण आहार कामगारांना 2003 पासून शाळेमध्ये शालेय पोषण आहार काम करण्याचं, शिजवण्याचं काम करतात आणि ह्यांना जगामध्ये नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तितकं कमी मानधन त्या ठिकाणी दिलं जातं, 83 रुपये रोज. 83 रुपये रोज म्हणजे यांना 2500 रुपये महिना यांना दिलं जातं आहे. आणि म्हणून शासनाने ह्यांची थट्टा चालवलेली आहे आणि म्हणून आम्ही संघटनेच्या वतीनं ह्यांना किमान वेतन भेटलं पाहिजे. केरळ राज्याप्रमाणे त्यांना 18,000 रुपये महिना भेटला पाहिजे. हरियाणा राज्याप्रमाणे त्यांना सर्व सुखसुविधा त्यांना भेटल्या पाहिजेत, त्यांना मेडिकल क्लेम भेटला पाहिजे. आणि हरियाणा राज्यामध्ये या महिलांना 50,000 रुपये मेडिकल क्लेमसाठी आणि 5 लाख रुपये त्यांच्या वारसाला दिले जातात. आणि या ठिकाणी आम्ही तोच पवित्रा या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही घेतलेला आहे. आणि म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही हे मेळावे घेऊन या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना आता आम्ही किमान वेतनासाठी कोर्टामध्ये त्यांची रिट दाखल करणार आहोत.